भेटी लागी जीवा लागली से आस.
अहो माया सासू कठीण फार आग दुर्पे.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पायी वारीचा तिसरा दिवस आणि आता सकाळच्या वेळेला ही वारी साळमुख फाट्याच्या पुढे आलेली आहे आणि आता हे या वारीतलं पहिलं गोल रिंगण या ठिकाणी होणार आहे आणि या गोल रिंगणासाठी सर्व वारकरी अगदी महाराजांनी घालून दिलेल्या शिस्तीमध्ये सर्वजण या ठिकाणी बसलेले आहेत आणि समोर या वारीमध्ये असणारे कलाकार मंडळी सर्वजण या ठिकाणी आपापली कला सादर करतायत आणि या ठिकाणी एक भारूड सादर होते आणि त्याला मृदुंगमणी टाळकरी सर्वजण साथ देत आहेत.
सासू लय मी वाळून वाळून गेली. अहो माया सासू कठीण फार, तिने माझ्या बांधीला गळा दोर आणि मग म्या अगो म्या
सर्वजण या ठिकाणी उत्स्फूर्तपणे अति
लय तिला ग साई नाही मला
सुंदर असं भारूड सादर करताय.
आता तोडलंय तिला ग साई नाही मला
या वारीमध्ये सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी साथ देत आहेत आणि सुंदर ढोलकी वादक, मृदुंग वादक, टाळ वादक आणि भारूड या ठिकाणी सादर होते आणि त्याला साथ देणारे सर्व त्यांचे मंडळी साथीदार आहेत.
साई नाही मला तसाई नाही मला तसाई नाही मला तबा नाही मला. हो हो रे हो हो रे.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या वारीमधलं पहिलं गोल रिंगण या ठिकाणी होते आणि या गोल रिंगणासाठी सर्व वारकरी मंडळी सज्ज झालेले आहेत.
मायाला बाजूला केलं आणि निघाले. तर कल्पना जाऊ हुशार मोठी, किती हुशार आहे माहितीये ना, कल्पना जाऊ हुशार मोठी आणि तिने चोरल्या संतांच्या भेटी आणि मग म्या आग नाणीत लोटलंय तिला ग साई नाही मला
महाराजांच्या सेवेकरी विनाकरी उप उप इथं आहेत. डोक्यावरती तुळस घेऊन सर्व या वारीतले वारकरी टाळ्यांच्या निनादामध्ये टाळ्यांना साथ देत आहेत.
नाणीत लोटलंय तिला ग
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या वारीमधलं पहिलं गोल रिंगण या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्यासाठी हे सर्वजण अगदी उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी
ईश्वरी जाते मी गुरुच्या घराला साई नाही मला जाते मी गुरुच्या घराला
भारूड सादर होते. या भारुडावरती टाळ्यांच्या गजरामध्ये त्या भारुडाला साथ देणारी वारीमधली ही सर्व मंडळी अगदी प्रसन्न मनानं या वारीमध्ये महाराजांची सेवा करत आहेत आणि सेवा करत करत
नाही मला तसाई नाही मला तसाई नाही मला जाते मी गुरुच्या घराला साई नाही मला जाते मी गुरुच्या घराला.
माऊलीच्या दर्शनाला आषाढी एकादशीसाठी पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहेत.
हॅलो धन्यवाद धन्यवाद माऊली.
वनात काना रे तुझ्यासाठी आले वनात, काना रे तुझ्यासाठी आले वनात. येळकोट येळकोट आनंदाचं आणि खंडोबा रायाचं याड बाई लागल मुरळीला, लागल मुरळीला, याड बाई लागल लागल मुरळीला, याड बाई
याडबाईला गलवा गेला, याडबाईला गलवा गेला, लागल मुरळीला याडबाईला गलवा गेला, हे लागल मुरळीला याडबाईला गलवा गेला, लागल मुरळीला याडबाईला गलवा गेला, लागल मुरळीला याडबाईला गलवा गेला.
लागल येळकोट येळकोट.
जय मल्हार.
श्री ब्रह्मचैतन्य महाराज की
जय.
गोंदवल्याला जायचं मला द्याव दळून.
गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळून, गिरणीवाल्या दादा काय हो बघता वळून, गोंदवल्याला जायचं मला द्याव दळून, आषाढीला जायचं मला द्याव दळून.
गिरणीवाला दादा काय व बघता वळून, गिरणीवाला दादा काय व बघता वळून,
आषाढीला जायचं मला द्याव दळून.
बा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, बा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, बा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
माऊली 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 सर्वांनी म्हणा माऊली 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 सर्वांनी म्हणा माऊली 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 बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय.
गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद
आ गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद राधा राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा
राधा गोविंद राधे गोविंद
राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद
गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद गोविंद राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राम सीता राम
राम सीता राम
राम सीता राम
राम सीता राम.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.